क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, अशी सिंहगर्जना करून ब्रिटिश सत्तेला हादरवणारे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे रत्नागिरी जिल्ह्यातले आणि रत्नागिरी शहरातील खालच्या आळीत त्यांचा जन्म झालाय हे आम्ही रत्नागिरीकर अभिमानानं सांगतो. याच ठिकाणी असणारं लोकमान्य टिळक स्मारक पाहण्यासाठी, स्वातंत्र्याच्या इतिहासाची प्रत्यक्ष माहिती घेण्यासाठी दरवर्षी या स्मारकाला हजारो पर्यटक, इतिहासप्रेमी भेट देत असतात. परंतु गेल्या काही वर्षात या स्मारकाची दुरवस्था झाली होती. त्याकडे शासन, पुरातत्व विभाग आणि स्थानिक प्रशासनाचं दुर्लक्ष झालं होतं. याबाबत स्थानिक रत्नागिरीकर आणि पर्यटक, इतिहासप्रेमींनी नाराजीही व्यक्त केली होती. अखेरीस जनरेट्यामुळे या टिळक जन्मस्थळाच्या सुशोभीकरणासाठी एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये नारळ फोडण्यात आला होता. राज्य शासनाकडून चार कोटी पाच लाखांचा निधी प्राप्त झाला आणि आता गेल्या काही दिवसांपासून या कामाला प्रत्यक्ष सुरुवात सुद्धा झाली आहे. गेली काही वर्ष या जन्मभूमीतील स्मारकाची अवस्था अत्यंत दयनीय बनली होती. इमारतीच्या छताची दुरुस्ती करणं आवश्यक होतं. स्मारकाच्या सुमारे एक एकरच्या आवारात माडांची बाग आहे, आंब्यांची आणि इतर झाडं आहेत. पण या क्षेत्राच्या साफसफाई अभावी आतील परिसर पडीक, गचाळ आणि बकाल बनला होता. भरपूर पाणी असलेली विहीर असूनही या पाण्याचा नादुरुस्त पंपामुळे उपयोगच केला जात नव्हता. त्यामुळे पाणी साठवण्याची व्यवस्था नसल्यामुळे पर्यटकांसाठी बांधलेल्या स्वच्छतागृहाचा म्हणावा तसा उपयोग केला जात नव्हता. दर्शनी भागातील वास्तूसुद्धा अपूर्ण अवस्थेत उभ्या होत्या. स्मारकाची ही अवस्था सातत्यानं माध्यमांनी आणि जागरूक संस्था नागरिकांनी पुढे आणली होती. या अनास्थेबाबत सातत्यानं लोकप्रतिनिधींना प्रश्नही उपस्थित केले जात होते. हिंदू जनजागृती समितीने जिल्हाधिकारी रत्नागिरी, पुरातत्व विभागाकडे निवेदन देऊन पाठपुरावा केला. ॲडव्होकेट धनंजय भावे यांच्यासारख्या जागरूक नागरिकांनी वेळोवेळी याबद्दल आवाज उठवला. अखेरीस या सगळ्याची दखल पालकमंत्री उदय सामंत यांना घ्यावी लागली आणि रत्नागिरी नगर परिषदेच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत लोकमान्य बाळ गंगाधर टिळक जन्मस्थान सुशोभीकरणासाठी शासनाकडून चार कोटी पाच लाखांचा निधी मंजूर करण्यात आला. या कामाचं भूमिपूजन मंत्री सामंत यांनी नुकतंच केलं.
आता या स्मारकाच्या नूतनीकरणाचं काम पूर्ण करण्यासाठी युद्धपातळीवर कार्यवाही सुरू आहे. स्मारकाच्या इमारतीवरील छताची पूर्णपणे दुरुस्ती करण्यात आली आहे. आतील छपराचे लाकडी काम करण्यात आलंय. अंतर्गत परिसरामध्ये सुसज्ज असं प्रसाधनगृह, फुटपाथ, मिनी संवाद कट्टा, संग्रहालय, सभागृह अशी कामं देखील प्रगतीपथावर आहेत. त्यामुळे हा स्मारक परिसर खऱ्या अर्थानं सुशोभित केला जात आहे. लोकमान्य टिळक हा आम्हा रत्नागिरीकरांचा स्वाभिमान आहे आणि त्यामुळेच त्यांचं स्मारक हे आमच्यासाठी वंदनीय आहे, हे सांगत रत्नागिरीतील विविध संस्था, नागरिक यांच्या जनरेट्यामुळे लोकमान्यांच्या या स्मारकाची झळाळी पुन्हा एकदा उजळून निघणार आहे. प्रहार डिजिटलसाठी कॅमेरामन दुर्गेश पिलणकरसह अनघा निकम मगदूम, रत्नागिरी.